लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
सावनेर विधानसभेतील आपण नांदागोमुख येथे आलेलो आहोत आणि विधानसभेच्या ज्या निवडणुका सुरू आहे यात आपण इथे कोणाच्या माहोल आहे याबद्दल जनतेशी संवाद साधणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अम, अ, मला सांगा, आता ह्या ज्या निवडणुका सुरू आहे अ, विधानसभेच्या, तर याच्यामध्ये कोणाच्या माहोल वाटतो आपल्या इथे?
मला सुनील केदारचा.
हा हो का?
अनुजा केदार.
का आपल्या इथे आता तीन चार टर्म झालेले आहे. आता आपल्या नांदागोमुख येथे कोणकोणती कामे विकासाची झालेली आहे?
विकासाची सडक झाली, पाणी पाण्याची व्यवस्था झाली, रोड झाले, एवढे झाले हो.
हं. आणखी? हो का? आरोग्याच्या बाबतीत?
आरोग्य आहे ना, पी सी आहे ना इथे.
पी एस सी आहे.
हां,
हो का? पाण्याची व्यवस्था आहे.
आहे ना.
अं, कोणाच्या माहोल वाटते आपल्याला इथे आता?
अनुजाताई केदार.
हो. आपल्याला?
सुनील केदार.
हो. आपल्याला?
Anuja Kedar.
आणि आपल्याला इथं कोणाच्या माहोल वाटतो असा?
B J P.
B J P. हो का?
हां.
अं, इथे जे आता तीन चार टर्म झाले, अं, सुनील केदार जे आमदार होते, म्हणजे विकासाच्या बाबतीत आपल्या इथे कोणते कोणते कामे झाली असे?
हां. Zero budget.
हो का?
झिरो बजेट आहे. तीस वर्ष त्यानं राज केलं, पण एकही पोरासाठी कंपनी नाही आणली, अशा आरोग्याच्या सुविधा नाही आणल्या.
हां. हां. हां.
नांदागोमुख हे लोकसंख्येच्या बाबतीत पाच हजार लोकसंख्येचं गाव आहे.
पाच हजार रुपये.
आस आसपासचे खेडे सतरा अठरा आहे, त्याच्यामध्ये एकही डॉक्टर आहे नाही.
हां. हां हां. हां.
इथं पी एच सी आहे, पण इथं ह्या पी एच सीमध्ये एकही डॉक्टर उपलब्ध नाही आहे.
हां. डॉक्टर नाही?
नाही.
हो.
आणि इथं कंपाऊंडर कारभार चालवतात.
कंपाऊंडर कारभार चालवतो.
तोच औषधी देतो, तोच चेक करतो, तोच औ तोच इंजेक्शन लावतो आणि आम्हाला पन्नास रुपये तिकटीला लावून सावनेर ठिकाणी जावं लागते गरिबाला, आणि तिथं आम्हाला चेकअप करावं लागते.
हां. हां.
अशा आधुनिकरणाच्या एकही सुविधा नाही आहे, आरोग्याच्या सुविधा नाही आहे. सर्व ह्या भाग मागासबंदी आलेला आहे. हो.
हां, आशिष देशमुख म्हणून का बा असं बरं?
आम्हाला परिवर्तनाची लाट आहे आणि शेतीचं वीज बिल, अनाज, आज पावतर जे शासनानं ज्या योजना राबवल्या त्या आमच्या गरिबाच्या हिताच्या आहे.
हां. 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 हो.
अ, शासनाची ले लाडकी बहीण योजना जी काढली त्याच्यात काही फायदा होईल का?
हो, भरपूर.
वाटते का? पण महिला म्हणतात महागाई वाढली त्याबरोबर.
महागाई जगाच्यानुसार महागाई वाढणारच आहे.
हां.
त्याच्यामध्ये तीन सिलेंडर, महिलासाठी पंधराशे रुपये.
हां. हां.
हां हां शेत
पण महिलांची ओरड आहे ना महागाई वाढली म्हणून.
महागाई वाढली, पण महागाई कोणती वाढली सर?
हं?
हां, शासनाला जन्मलं तेपासूनच आहे कारण चौवेचाळीस वर्षाचं वय आहे तेपासून आहे का आणि कर भरूनच राहिलो.
हां. महागाई कमी व्हायला पाहिजे असं नाही वाटत का?
हां, तेव्हा चाराने होते तेव्हा तेल बी आणि दो दोन रुपये एक रुपये आठाने होतं.
हां.
आज तीनशे रुपये चारशे रुपये रोज झाला.
हां.
हां, तरी शेतकरी चार घंट्याची रो रोजी तीनशे रुपये देऊन राहिला.
शेतमालाला भाव?
हां, शेतमालाला भाव जागतिक बाजारपेठेच्या अंदाजानुसार मिळून राहिला.
ठीक आहे काका, नमस्कार. अ, मला सांगा, विधानसभे या निवडणुका सुरू आहे आता, हा तर यामध्ये इथं आपल्याला माहोल कोणाच्या वाटतो?
आता आम्ही कोणाला सांगावची, इथं सारे गावातलेच आहे.
हे हो, म्हणजे फिफ्टी फिफ्टी राहील का कसं राहील?
आता माझी तब्येत नाही बरोबर, मी काही हिंडून नाही राहील भाऊ.
हो का?
हं, हे काहीतरी इथपर्यंत आलो.
हे कोणाच्या माहोल वाटते आपल्याला?
सुनील बाबू केदारचा.
हो का? आपल्याला कोणाला वाटते?
केदार साहेब.
हो का? अ, जे विकासाची कामे झालेली आहे इथे, समजा तीन चार टर्ममध्ये होते, कोणते कोणते कामे झाली?
हां, इथं भरपूर सारे कामे झाली इथं.
हां, कोणते कामे?
इथं पाणी टंचाई, अजून सगळं काही झालं इथं, ते सुनील बाबूच्याचमुळे झालं आहे.
हां. हो हो का? हो जी, नमस्कार. अ, मला सांगा, वि विधानसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, हां, तर आपल्याला इथं माहोल असा कोणाच्या वाटत आहे?
माहोलचा आता तसा काहीच नाही, म्हणजे दोन्ही लोकांचा साधारण चांगलाच आहे.
स दोन्ही लोकांच्या साधारण आहे चांगलं, देशमुख आणि केदारच्या.
देशमुखचा आणि केदारचा.
तर याच्यामध्ये बाजी कोण मारणार असं वाटते? कोण काय दिसते चित्र
देशमुख मारेल बा असं वाटते.
असं वाटते? कोण, अमोल देशमुख की आशिष देशमुख?
असे.
आशिष देशमुख, कारण की त्यांचे बंधू पण उभे आहे अपक्ष अमोल देशमुख, नाही का, म्हणून विचारलं. ठीक आहे. अं, कोणाच्या माहोल वाटते आपल्याला?
आशिष देशमुख.
आशिष देशमुख, हे भाजप, बी जे पी. नमस्कार मंडळी. अं, मी काय म्हणतो, कोणाच्या माहोल वाटते आपल्याला इथे?
काँग्रेस.
हो का? आपल्याला कोणाच्या वाटते?
काँग्रेस काँग्रेस.
आपल्याला काँग्रेस.
सुनील भाऊ.
का? नमस्कार दादा. अं, का जे अं, कोणाच्या माहोल वाटते आपल्याला इथे?
आशिष बाबू देशमुख.
हा हो का?
हा.
आपल्याला कोणाच्या माहोल वाटते?
आशिष बाबू देशमुख.
आशिष बाबू देशमुख. अं, आशिष बाबू देशमुख असं का म्हणून?
अरे याने तीस वर्षात का केलं हो?
हां.
एक मी गव्हर्नमेंट कर्मचारी नाही, याच्यासाठी का केलं?
हम्म.
सर्व दारूचे सट्ट्याचे रेती घाट केलं, काय त्याच्यावर तर?
हम्म, हम्म, हम्म.
हो
साधं एक रुग्णालय नाही आणलं सावनेरात.
हा हा
हा का आमच्या गावात धड हे नदीचा घाट बांधायला निधी नाही दिला.
हो
आता मी इथला उपसरपंच बोलतो. I am a government servant then retire person.
हो का?
हा, इरिगेशन लावतो मी.
हा हा इरिगेशनला होत्या.
काहीतरी केलं पाहिजे ना.
हां,
एकाचे एक एकाचे एक. आम्हाला आता परी परिवर्तन करायचं आहे कोण्या हालतीत.
परिवर्तन पाहिजे असं म्हणणं आहे आपलं.
हा, आणि परिवर्तनानुसार तसा मग विकास बी होईल.
हो का?
हो, करावंच लागेल लागलेले विकास असा.
हं, हं. हो का? म्हणजे आपल्याला खात्री आहे?
हा हो, खात्री आपल्याला. हा हो
हा हो का? आणि ज्या शासनाच्या योजना आहे त्याचा काही लाभ होईल का, जसं लाडकी बहीण वगैरे?
बाबा, होऊन राहिलं बिलकुल, त्याचं बेनिफिट मिळणारच आहे.
हो का?
हा, कोण्या हालतीत महायुतीला त्याचं बेनिफिट भेटणार म्हणजे भेटणार.
भेटणार. कोणाच्या माहोल वाटते आपल्याला इथे?
मला माहित नाही, मी बाहेर राहते, याला माहित सांगते.
हा कोणाला कोणाच्या माहोल वाटते इथे?
इथे वाटतं आता दोन्ही पार्टीचा
दोन्ही पार्टीच्या म्हणजे समान वाटते.
समान.
समान आहे.
बोला ना.
कोणाच्या माहोल वाटते आपल्याला?
कमळाच्या फुलाचा सध्या.
हो का? म्हणजे येणार का?
हो, येणारच, Hundred percent.
हो का? अं, का बरं असं म्हणजे आपल्याला त्याच्यात ख- वाटतंय?
हां, यायलाच पाहिजे.
म्हणजे इथे आम तीन चारदा आमदार होते इथे, अं, त्यांच्या कारकिर्दी इथे विकास झाला म्हणतात.
हो, काही विकास नाही झाला आहे, काही विकास नाही झाला, सारा भकास करून ठेवला आहे.
हो का? हो का?
हां,
वारंवार त्यांना त्यांच्या चारक टर्म झाल्या.
अरे काही नाही हो, सगळं आता गो गोरगरिबाले रेती नाही भेटली इथं, सगळं त्याच्या यानं रेती नाही भेटून राहिली लोकायले, नाही तर का?
हां, त्याच्या ह्याच्यानं. हो का? घाटच बंद आहे ना आता सध्या.
घाट बंद,
पागल झाले का तुम्ही? कोणी निवडून ये अशीच फिरते लोक.
हो हो हो
हे हे काय
पागल झालो
हो.
कोणी निवडून ये सामान्य माणसाला का हो ना?
म्हणजे तर
पाहून आले काले, काही नाही होणार,
हो ना, तर बीजेपी वाले बी तशीच आहे आणि ते बी
हां
सगळेच तसे आहे म्हणते.
तशीच आहे, तशीच आहे.
हां हां
लाडकी बहीण योजनेचे पैसे देऊन दिले आणि भल्यात तेल वाढलं.
हां हा, इकडे बोला. हां, समसमान राहील आहे का नाही आपला ना नांदागोमुख समसमान राहील.
समानच आहे का जी? हो, दोन्ही समसमान. हो, सम समसमान.
ठीक आहे.
नाही, दोन्ही दोन्ही पार्ट्या बरोबर वाटते.
दोन्ही पार्ट्या बरोबर म्हणजे फिफ्टी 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 वाटते आपल्याला.
हां, फिफ्टी फिफ्टी.
आणि अपक्ष उमेदवाराचा काही प्रभाव राहील का इथे?
नाही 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 नाही
जसं आता पंकज घाटोडे आहे आणि जसं अमोल देशमुख वगैरे आहे, त्यांचेच बंधू आशिषचे.
नाही नाही. हो, नाही, काही आहे ना त्याचे असे काहीतरी आहे ना नेता लोक.
हो का?
हो हो, गावामध्ये राहतात.
हो, म्हणजे त्याच्या परिणाम कोणाच्या वोटावर होणार? अमोल देशमुख जसे आता आहे अपक्ष म्हणून, ते काँग्रेस विचारधारेचे सांगतात, तर काँग्रेसच्या वोटावर काही परिणाम होईल का?
काँग्रेस काँग्रेस का हो, त्यांना त्यांना होईल काँग्रेसला.
हो का?
हो.
हो. बरोबर. हा, निराधारचे भेटत असेल ना?
निळाधारचे.
हा, नाही तुमच्या सुनाले बी भेटत असेल ना, पोरीले वगैरे?
ना, हो हो.
पोरीले भेटत असेल ना?
भेटते हो.
आहे का नाही? आता आता तुम्ही म्हणजे कसं आहे, पासाच्या वर आहे, आता तुमच्या मुलीला भेटत असेल लाडक्या बहिणीचे पैसे
चांगलं का चांगली कामगिरी चालू.
हो हो, मुलीला भेट.
आहे? योजना कशी वाटली तुम्हाला ते?
चांगली वाटली.
चांगली. कोणाच्या माहोल वाटते आपल्याला इथे?
इथं माहोल कोणाचा वाटते?
बी जे पीचा.
बी जे पीच्या वाटते. हो का? अं,
इंजन.
इंजन.
इंजन कुठं आहे इथं? बी जे पीचाच आहे.
हो का? अं, म्हणजे आता तीन चार टर्म आपले आमदार होते जुने, हा, त्यांचे असे कामं वगैरे असेल ना, विकास इथे काही?
आहे ना, आहे ना.
हो का?
हो, विकास बी आहे.
हो का? पण इथे नांद्यामध्ये म्हणजे किती पर्सेंट असा पुन्हा?
तरी आहे पन्नास पर्सेंट.
पन्नास पर्सेंट म्हणजे फिफ्टी फिफ्टी.
फिफ्टी फिफ्टी
दोन्ही. हो. आजीबाई, मला सांगा, इथे विधानसभेच्या निवडणुका सुरू आहे, तर इथे कोणाच्या माहोल वाटते आपल्याला? म्हणजे कोण निवडून येणार असं, म्हणजे माहोल कोणाच्या वाटते? दिसते?
मी तुला गोष्ट सांगू का दादा? मी राहतो घरात, खरी गोष्ट बोलतो.
गाव. हा. हो, जे आहे ते.
मी घरात राहतो, मी काही त्याचा माहोल पाहत नाही.
हो का?
खरी गोष्ट.
नाही, तुम्हाला असं काही वाटते का?
नाही, असं वाटते नाही.
म्हणजे कोणी- आनंद आहे.
कोणी येऊन निवडून तरी आपल्याला आनंद आहे.
धन्यवाद.
दोन्ही याचे चालू आहे.
दोन्ही याचे चालू आहे. हो का? म्हणजे fifty fifty percent.
Fifty fifty.
हो. नमस्कार काका. अं, मी काय म्हणतो, त्या आता आपल्या निवडणुका सुरू आहे विधानसभेच्या, तर याच्यामध्ये आपल्याला इथे कोणाच्या असा माहोल वाटतो? कोणाच्या माहोल वाटतो म्हटलं?
माहोल माहोल पंजा.
हा, कोणाच्या माहोल वाटतो?
पंजा पंजा.
हा, नमस्कार. काही नाही, आता हे अ, निवडणुका सुरू आहे आपल्या विधानसभेच्या, तर याच्यामध्ये आपल्या इथं नांद्यामध्ये कोणाच्या माहोल वाटतो आपल्याला?
सुनील बाबू केदारचा.
हो का? अ, इथे आता तीन चार रेजिममध्ये आपल्या इथे अ, विकासाच्या बाबतीत कोणकोणते कामे करण्यात आली?
रोड हे ते चालू आहे कामे, नळ लाईन हे.
क्या? हो का?
हां.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून वगैरे?
आरोग्य पी एस सी नाही आली इथं फक्त.
हो का?
त्यानं देणं कबूल केलं आहे, आली नाही अजून.
आली नाही अजून. अ, पाण्याचा प्रश्न?
चालू आहे ना, पाईपलाईनचं काम चालू आहे.
चालू आहे.
हां हां.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
अ, आता ज्या विधानसभेच्या निवडणुका सुरू आहे, अ, तर याच्यामध्ये आपल्याला कोणाच्या माहोल वाटते?
हो जी. केदारचा.
हो का? आपल्याला कोणाच्या माहोल वाटते?
केदारचा दिसून आला बा.
हो का? अ, तुम्ही नांदा?
नांदा.
हो. आपल्याला कोणाच्या माहोल?
त्यानेच सांगितलं ना, मग अजून का सांगणार?
नाही,
मी पलट डबल डबल.
केदार आहे मग.
केदारशिवाय दुसरा नाही येऊ शकत इथं.
हो का? ठीक आहे. अ, आता आपल्या इथे निवडणुका सुरू आहे विधानसभेच्या, तर मला सांगा, आता इथे माहोल कोणाच्या वाटतो आपल्या नांदामध्ये?
काँग्रेसचा.
काँग्रेसचा. तीन चार टर्म झालेले आहे यांच्या इथे, त्याबाबत इथे विकास जे आहे, अ, कोणकोणते कामे?
भरपूर का भरपूर विकास केला त्या माणसानं. आणि तो आता आमदार असा आहे आमचा का घरगुती असल्यासारखा, तुम्ही कधीही जा त्यांच्या भेट, काय कोणाला शिफारस करायची जरूर जरूरत नाही, डायरेक्ट. आणि लोकांना
आपल्या इथे हा, आपल्या इथे असे कोणते कोणते कामे झालेली आहे आतापर्यंत या टर्ममध्ये यांच्या?
त्यांच्या टर्ममध्ये आता काय शेत रोड रोड झाले, पाण्याच्या समस्या मिटल्या, दोन त्याऐवजी तीन त्यांनी पाण्याच्या मोठ्या मोठ्या टाक्या बनवून दिल्या.
हम्म, हम्म.
सार्वजनिक कामं भरपूर, पर्सनली कामं करते, पर्सनल कामं कोणाकोणाचे का लक्षात ठेवणार आहे?
हो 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 नाही नाही, प्रश्न नाही, असे गाव विकासाच्या बाबतीत.
गाव विकासाच्या बाबतीत भरपूर आहे.
बीजा
हो का? अं, पुन्हा हा आपला नांदा सर्कलमध्ये.
हो, साठ चाळीस राहू शकते.
हो का? साठ कोण राहील?
साठ काँग्रेस राहू शकते, चाळीस बी जे पी राहू शकते.
हो का? काय तर आपल्या इथं माहोल कोणाच्या वाटते?
आता का सांगावं
नाही, तुम्ही आता इथले स्थानिक आहे, तुम्हाला इथलं माहीत राहते. हा हा.
माऊल विचारते आता का सांग. कोणाचं सांगू जी मी सांगाची, कोणाचं सांगू?
आ, जे आता महायुती सरकारने ले अ, लाडकी बहीण योजना काढली होती, ते कशी वाटते आपल्याला?
ते आम्हाला बेकार वाटली.
हां
ते देऊन कोणी फायदा नाही.
हां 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 हां
कास्तकाराला भाव दिला हे ठीक राहील. हे दोन पैसे देऊन लालच देण्याचं तर हे सगळं तात्पर्य आहे.
हां हो का?
त्यासाठी आम्हाला काँग्रेसची निवडून आली पाहिजे ही आमची संभावना आहे.
हां. सावनेर विधानसभेतील आपण अ, नांदागोमुख येथे आलेलो आहोत आणि इथे जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, मला सांगा, इथे म्हणजे माहोल कोणाच्या वाटतो?
केदार.
हो का?
हां, हो, तरी पण केदार पाहिजे.
चार पाच टर्ममध्ये आपल्या इथे विकास किती झालेला आहे?
भरपूर विकास आहे त्याचा, भरपूर काम आहे तिथं.
कोणते कामं झाली इथे?
कोणते कामं झाले नाही असे कोण सांगन? कामं कामं सांगता येत नाही इतके.
मग सांगा कोणते नाल्या, रोड?
कामं रोड झाले, नाल्या झाल्या, रोड झाले, पाण्याची टाकी झाली, लोकांना जे आवश्यक आहे अशा वस्तू झाल्या आहेत.
हो, तर तेच विचारतो आम्ही. हो हां हां अजून कोणत्या कोणत्या इथं कामे केली?
आता पुन्हा आणखी पी एस सी मंजूर झाली आहे. पी एस सीचं काम होणार आहे काही दिवसात.
हां हो का? हां हां
हां, पी एस सी पी एस सीचं जन लोकांचं थोड्या थोड्या अडचणीला येऊन धावून येते तो.
हां हां हां
प्रत्येक कामाला, प्रत्येक अडचणीला येते.
हो का?
हां, अजून काय पाहिजे?
हो, ठीक आहे.
या दवा जाईन उद्या नाही.
चला. सावनेर विधानसभेतील आपण केळव सर्कलमधील उमरी गावामध्ये आलेलो आहोत. येथील नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार भाऊजी, मला सांगा, अ, आता आपल्या निवडणुका चालू आहे विधानसभेच्या, इथं कोणाच्या माहोल वाटते आपल्याला?
आता माऊल तर सारखेच आहेत बा दोन्ही बी.
माहोल सारखं आहे?
हो.
हो का? काँग्रेस, बीजेपी सारखेच आहे.
सारखेच आहे.
हो का? कोणाच्या माहोल वाटते?
बोला.
कोणाच्या माहोल वाटते आपल्याला इथे? काँग्रेस, बीजेपी या अपक्ष?
आता आपल्याला दोन्ही सारखेच आहे. आता जे मनात आलं ते पाहू ये.
हो का? दोन्ही सारखे, दोन्ही सारखे वाटते, दोन्ही सारखे वाटते.
हां, आता सारखेच वाटते, बराबरीचे आहे दिसते पैलवान.
हो, दोन्ही पैलवान आहे, बराबरीचे पैलवान.
हां, हो, तर आता आपण ज्याला वेळेवर का होते ते पाहू मग.
हो का?
खरं का खोटं?
नाही, बरोबर बरोबर बरोबर. कोणाच्या माहोल वाटते? युवा मुला.
दोन्ही बी सारखे. काँग्रेसचा माहोल आहे सध्या गावामध्ये चालू मोठ्या प्रमाणामध्ये.
हो हो का? हं. कोणाच्या माहोल वाटते आपल्याला? दोन्ही याच्या वाटते.
हॅलो. अ, आता नमस्कार. अ, आपल्या विधानसभेच्या निवडणुका सुरू आहे. आता आपल्या इथे कोणाच्या माहोल वाटतो इथे?
माहोल जो कापसाला मला भाव देईन त्याचा माहोल आम्ही
हां. हो, पण नाही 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 ठीक आहे.
भाव देईन त्याला त्याचा माहोल असत नाही. आम्ही वेळेवर मतदान करू.
आता कापसाला भाव कोण देणार?
भावच नाही मग आता कोणतं सरकार काय
हो हो भाव हा तर कोण देणार?
देईन ना, सरकार देईन ना.
हो, कोणातरी तर करावंच लागेल.
जे जे सरकार ठरन ते देईनच, त्याला द्यास लागेल भाव.
हो हो.
मग
म्हणजे आपलं हे म्हणणं आहे की जे म्हणजे कास्तकाराच्या मालाला भाव नाही, भाव नाही सध्या, असं म्हणणं आहे ना आपलं.
भाव देईन हमी भाव. हा, भाव नाही
हा हा हा
म्हणजे कास्तकाराच्या मालाला भाव अ, देणं गरजेचे आहे,
कोण्या
ना केंद्र सरकार भाऊ
आहे ना?
ना ना सोयाबीनला भाव ना कापसाला भाव.
होय अरे भाऊ, केंद्र
कापसाला भाव.
मग
सरकार कास्तकाराच्या हिताचं नाही.
हां,
नाही.
केंद्र सरकार राज्य सरकार, केंद्र सरकार राज्य सरकार कास्तकाराच्या हिताचं नाही, म्हणून कास्तकार आत्महत्या करून राहिला.
हां, इकडे हां, नाही. हां हां
कास्तकाराच्या कापसाले सोयाबीनले भाव नाही, बस पाहिजे.
हां, भाव पाहिजे. हां
हा,
तेल दीडशे रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये क्विंटल सोयाबीन.
हां
मग दीडशे रुपये
बत्तीसशे रुपये आणि तेल दीडशे, एकशे साठ.
हां.
मग
म्हणजे कास्तकाराच्या मालाला भाव देणं गरजेचे आहे, कास्तकाराच्या मालाला भाव नाही आहे, हेच आपलं म्हणणं आहे.
हां.
हां का जी, आपलं काय म्हणणं आहे?
आपलं काही नाही, आपल्याला काही समजत नाही.
हां,
आम्ही असे जाऊ.
हे साधे कास्तकार.
हो का, ठीक आहे. वाटते अं, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय होणार? रणधुमारी कोणाच्या माहोल?
रमण रणधुमाळी माहोल कोणाचा नाही आहे, सर्वांचाच माहोल आहे.
हां
सर्वच प्रचार करून राहिले, त्यामुळे आपण आज मग कोणाचा माहोल सांगू शकत नाही.
हां हां हां. ते म्हणजे चित्र असं समोर कोणाचे येणार असं काही अंदाज?
नाही नाही, असं काही नाही, चित्र अस्पष्ट आहे.
अस्पष्ट आहे.
हो,
हां, फाईट कशी वाटते कोणाकोणामध्ये?
फाईट काँग्रेस आणि बी जे पीमध्ये जोरदार फाईट आहे.
हां, जोरदार फाईट आहे.
हो, बाकी उमेदवार टक्कर चांगली राहील, परत एकामेकाशी दोन्ही फाईट राहील.
हा हो का? टक्कर कशी राहील काट्याची? हो का? अपक्ष उमेदवाराचे काही प्रभाव याच्यामध्ये?
अपक्ष कधी प्रभाव राहतच नाही इथं, म्हणजे मोठा नेता काही इथं आहे नाही, तर अपक्ष राहिला असता, दमदार नेता नाही आहे.
हा हो का? अ, दमदार नेता नाही अपक्ष.
आणि अठरा नेते आहे, अठरा नेत्यापैकी दोन दोनमध्ये फाईट चांगली आहे.
हा हा, दोनमध्ये फाईट होणार. आता मला सांगा, आता ह्या ज्या निवडणुका सुरू झालेल्या आहे विधानसभेच्या, तर यामध्ये आपल्याला म्हणजे असं कोणाच्या माहोल वाटते?
तुमचं एक्झिट पोल आहे.
हो
हा एक्झिट पोल आता आम्ही टी व्हीवर कित्येक वेळा पाहिलं.
हो हो.
हां, की काय तुमच्या एक्झिट पोलमध्ये आहे, किती फेल होते,
तुम्ही आता मला सांगा, ही जनता आहे.
जनता आहे म्हणता.
आ आता पहा, स्पष्टपणे सांगत नाही लोक, सांगते एक करता एक.
आणि त्यांना मला सांगा, नाही नाही हे बी जे नाही नाही बी जे बी जे पीवाले नितीन गडकरीले ते पुणे, मुंबई, दिल्ली, कलकत्ता मेट्रो दिसते आणि ह्या खेड्यातल्या पांढर रस्ता दिसत नाही का?
पहा. हा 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 हा
हां, काय करते, एका हातानं देते आणि दहा हातानं काढते.
हा.
हां, काही अर्थ आहे का त्याले?
तर ज- आता ते त्यांनी लाडकी बहिणा काढली, त्या काय वाटते आपल्याला?
हां, का एका हातानं देणं आणि दहा हातानं काढणं आहे.
हा, जसं हा, अजून ते कामध्ये शेतकऱ्यासाठी नमो काढली होती.
लाडकी बहीण योजना चालणार आहे का? हो, काही अर्थ नाही त्याले.
हो हा
आणि कोणाचं खरं आहे, कोणता पक्षवाला कोण्या पक्षात जाऊन धसन हे तुम्ही नाही सांगत ना मी नाही सांगत.
हा. नाही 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 नाही.
एक्झिट पोल सारे सत्तेसाठी हबाबलेले आहेत,
हा हा, सत्तेसाठी आपापलेले आहे सगळे नेते.
सारे सत्तेसाठी. हो, सगळे नेते हे साई पक्ष आहे का नाही,
हो हा हा
इमानदारीनं ज्या पक्षामध्ये तुम्ही निवडून आले त्याच पक्षामध्ये राहा ना.
हां हां, म्हणजे आपलं म्हणणं आहे की नेत्यामध्ये इमानदारी राहिली नाही.
हां, नेत्यामध्ये इमानदारी नाही.
नाही.
आम्ही आम्हाला कोणाला मत द्यायचं तर आम्ही स्वतंत्र आहोत, देत बसू.
हां, नेत्यामध्ये इमानदारी नाही.
आणि कोणाचा माहोल आहे, कोणाचा माहोल राहे का कोणाचा माहोल न राहे, आम्ही ज्याले वाहिलो आहे त्याला वाहिलो.
हां हां. अपक्षाचे कसं करायला इथे काही अ, जे अ, उमेदवार आहे?
अपेक्षा काय, व्होटिंग काय, व्होटिंग कासाठी आहे ते?
हो का?
ते ते बांधील आहेत, एका एकाला बांधील आहे.
हां, हो का?
अरे किट वाटून राहिले, किट.
कायचे? Bat ball?
जाऊ दे, जाऊ दे आता.
बॅट बॉलची काय का भजन मंडळाचे साहित्य काही?
मले विचारण का माझ्याजवळ तर भरपूर आहे.
नाही नाही नाही, म्हणजे किट म्हणजे कायची?
पण त्या त्या रिकाम्या आता गावामध्ये दुश्मनदारी करण्याकरता नाही राहत.
हो का? नाही नाही नाही, त्या तसं नाही म्हणत मी.
कसं
म्हणजे किट म्हणजे जसे कसं आहे, काही क्रिकेटचे किट वाटल्या त्या मागं काही लोकांनी, क्रिकेट साहित्य नाही का?
क्रिकेटची किट नाही आता या माल्याले मा माल्याले पुरं साहित्य आलं आणि ते आले पाम्पलेट त्याचे.
साहित्य ते त्यांचेवालं, ते ते त्यांचे साहित्याची किट. हा हो. हां
हां, ज्याच्याजवळ पैसा तो वाटून राहिला.
हां, बस. हां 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 हां.
कसं काही अर्थ आहे का या?
हो, म्हणजे अपक्षाचा काही प्रभाव राहणार नाही.
राजकारण्यानं खेड्यामध्ये दुश्मनदारी पैदा केली आणि हे भोसडीचे एका ताटामध्ये जेवतेत, एका ताटात जेवतेत.
हां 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 हां
हां, इकडला या पक्षातला त्या पक्षात, त्या पक्षातला त्या पक्षात.
हां
अबे ज्या पक्षातून निवडून आले त्याच पक्षात राहा ना आणि राजकारण करा.
हां. म्हणजे नेते हे अ, कोणत्याही पक्षात निवडून आल्यानंतर जातात असं आपलं म्हणणं आहे.
हरामखोर झाले आहेत नाही ते.
हरामखोर झाले आहे.
बोला. नरसाळा खापा म्हणते ना, नाही तर मग खापा नरसाळा म्हणते.
हो का?
हे कौनसाले आहे.
अ, हो का? तर हे कोणतं आहे?
हे खापाच आहे.
हे खापा न नरसाळा?
नर नरसाळा ते तिकडे आहे.
पुढं आहे.
हे बी हो हो, हे खापा आहे, हे खापा आहे.
नरसाळा पुढं आहे, हे खापा आहे. हो का? हो का? मला सांगा, आता हे निवडणुका आहे आता विधानसभेच्या चालू आहे, माहीतच असेल तुम्हाला.
हो हो हो.
तर याच्यामध्ये माहोल कोणाच्या वाटते आपल्याला, असं म्हणजे कोण येईल म्हणून किंवा कोणाच्या माहोल वाटत आहे?
B J P B J P
B J P. कोण उभा आहे बीजेपी कोण?
Ashish Deshmukh. Ashish Deshmukh.
Ashish Deshmukh उभे आहे का? हो का? अं, असं का वाटते आशिष देशमुख अं, यायला पाहिजे म्हणून तुम्हाला?
याला पाहिजे. आता तसं थोडी आहे, ज्याच्या किस्मतात जोर आहे तो येणारच आहे.
हा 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 हा.
आ- असं का वाटते म्हणजे तसं नाही.
नाही, सुनील बाबू बी आता एवढ्या दिवसापासून ते इथं आमदार आहे, चार पाच रेजिम झाल्या.
हो हो.
हो, तर आपल्याला असं म्हणजे इथं माहोल म्हणजे
नाही, तसा माहोल तर त्याचा दिसते, पण त्याच्या मागं पाठीमागं थोड्या फार मतानं ह्या बी येऊ शकते.
हां हां म्हणजे असे हो का?
हो.
कोणाच्या माहोल वाटते आपल्याला?
आशिष देशमुख.
हो का?
लाडकी बहीण योजना चालू केली ना आता, आणि केदार साहेब म्हणते बंद करायची आहे, म्हणून पुऱ्या महिला सपोर्ट आशिष बाबूला आहे, बी जे पीला.
हां हां हो का? केदार साहेबांनी केव्हा म्हटलं असं?
नाही नाही, ते वांफा झाली होती तयार तयार तयार.
हो का? हा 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 त्याचा फायदा होईल लाडकी बहीणच्या, लेक लाडकी जी आहे लाडकी बहीणच्या.
हो, लेक लाडकी बहिणीचा आहे.
त्या त्याच्या त्याचं दिसते.
गरिबाला आता अन्न आता हे भेटून राहिलं राशन कार्डावर, ते मोफत भेटून राहिलं आता पाच वर्ष झाले.
हम्म. काय ते तर पहिले बी भेटत होतं ना.
नाही, मोफत नाही मिळे पहिले, आता मोफत मिळून राहिलं.
हो का? हो का?
मग बुजुर्ग माणसाचे, म्हाताऱ्या माणसाचे पंधराशे रुपये म्हणजे पाचशे रुपये वाढवले.
शासनाच्या योजना आहे ना ह्या सगळ्या.
हो, तर बी जे पीनं लय केलं आता, कास्तकाराचे बिल माफ केले, सगळं केलं.
हो आता महागाईचं
महागाई महागाई तर आता तेवढे अठरा हजार रुपये एका वर्षाला लाडकी बहीणचे भेटून राहिले, एका बाईला अठरा हजार रुपये.
हो का? हां तेल घ्यायला म्हणते महाग बाया ते.
हा, तेल ते ते होणारच आहे. सोयाबीनच नाही पिकली तेल महाग होणारच आहे.
महाग होणार
हो, सोयाबीनला भाव नाही म्हणते, कापसाला भाव नाही.
हां, सोयाबीनला
भाजी कोणाच्या माहोल वाटते आपल्याला?
बी जे पीचा वाटतं बाबा.
बी जे पीच्या वाटते. ठीक.
बरोबर सांगा.
हां, कोणाच्या माहोल वाटते आपल्याला?
अमोल बाबू देशमुखच्या.
अमोल बाबू देशमुख.
हो
अरे भाजपच्या बीजे का काँग्रेसच्या चांगला माहोल आहे, नाही तर अमोल बाबूच्या वाटते का?
हो.
आपल्या सावनेर विधानसभेमध्ये माहोल कोणाच्या वाटतं?
अमोल बाबूचा. सिट्टी.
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 आता भाजप काँग्रेस तगडे उमेदवार आहे ना.
नाही नाही नाही, आपल्या सिट्टीचा कार्यकर्ता आपण सध्या.
हो का?
हा, सिट्टीचा कार्यकर्ता.
मग यांना ओळखतात का सगळे?
कोणाला बापा भरपूर लोक ओळखतात.
हो का?
हा हा.
कसे काय ओळखते ते येतात?
कसे का मतलब, आता एवढा चांगला प्रचार चालू आहे, कार्यकर्ते चांगले आहे, आणखी काय पाहिजे?
हम्म. हम्म, हम्म. हां, रणजित बाबूच्या नावानं ओळख आहे यांची.
हा, रणजित बाबू ओळख ओळख.
हो का?
पाहिजे.
कोणाच्या वाटते आपल्याला माहोल आपल्या केळवा सर्कलमध्ये?
आशिष देशमुख साहेबांचा वाटतो आपल्याला, कारण कसा आहे, आजपर्यंत न झालेला विकास येथे इतक्या वर्षापासून पाच पंचवीस वर्षे झाले तरी सुनील सुनील केदार इथे आम सुनील केदार साहेब आमदार आहे, पण आजपर्यंत एकही विकासाचे काम, धोरणात्मक कामं झालेले नाही.
हम्म.
कारण कारण काहून आज एक साधं साधं आपण आम्ही पाहायला जाव तर एक धराची इंजिनियर कॉलेज नाही इथे, नाही नाही एखादा दवाखाना.
हम्म. हम्म.
आज आपण आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला पेशंटला जर न्यायचं असलं तर आपल्या नागपूरपर्यंत नेत नेतपरी एखादा पेशंट दगावतो आणि ना ना एखादं एम I D C मोठे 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 मोठ्या मोठ्या कंपन्या नाही येऊ शकल्या.
हम्म.
मग विक विकास नाही, ह्या विकासाच्या नावा नावाखाला टक्कर फाईट फाईट आहे फाईट सुनील केदार आणि आशिष देशमुख साहेबा साहेबामध्ये वाटते.
टक्कर कशी काय वाटते कोणा कोणात?
पण आम्हाला हमखास गॅरंटी आहे का आमच्या ह्या क्षेत्रातून आशिष देशमुख आशिष देशमुख साहेब निवडून येतील आणि हमखास आमचं आमचं क्षेत्र त्यांच्याच त्यांच्याच पाठीशी आहे.
हा.
आणि हे आणत आहे आशिष देशमुख साहेब निवडून येताबरोबर आपल्या विकासा विकासाच्या विकासाच्या धुरा सांभाळतील आणि जोमानं आमच्या विका आपल्या आमच्या इथे काम होईल.
हो.